Jaigad इथं झालेली वायुगळती ही जिंदाल कंपनीतूनच झाले हे शंभर टक्के खरंय. आता ही गळती पोर्टमधून झाली की गॅस ट्रान्सफर करताना झाली हे लवकरच स्पष्ट होईल, असं उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सांगितलं आहे. जिंदाल कंपनीने आपल्या मस्तीत राहू नये अशी आपली यापूर्वीही भूमिका होती, आताही आहे आणि यापुढेही राहील, असा इशारा त्यांनी कंपनीला दिलाय. कंपनीकडून स्थानिकांना गृहीत धरलं जातंय हे गंभीर आहे. कंपनीने ग्रामस्थांना दिलेली आश्वासनं पूर्ण केली पाहिजेत, असंही सामंत यांनी सांगितलं.
जिंदालच्या बाबतीमध्ये जिंदालच्या बाबतीमध्ये स्पष्ट माझी भूमिका अशी आहे की जिंदाल कंपनीनं तिथल्या लोकांना गृहीत धरू नये, हीच माझी भूमिका होती. कंपनीनं मस्तीत राहू नये, हीच माझी आजची भूमिका आहे, कालची भूमिका आहे आणि भविष्यातली देखील भूमिका आहे. मी त्यांना ज्या मुलांना त्रास झाला त्यांना कॉम्पेन्सेशन द्या म्हणून सांगितलं होतं. त्यांनी प्रत्येक मुलाच्या खात्यामध्ये पंच्याहत्तर हजार रुपये देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि ते पैसे प्रशासनाकडे त्यांनी जमा केलेले आहेत. दुसरी तिथल्या पालकांची मागणी होती की प्रत्येकाचा मेडिक्लेम झाला पाहिजे, तर ही मुलं आणि तिथे असलेली मुलं यांचा मेडिक्लेम करण्याचा निर्णय शंभर टक्के झालेला आहे. दुसरी पालकांनी अशी मागणी केली होती की आम्हाला रत्नागिरी, कोल्हापूर इथं कुठंच चेकअप करून घ्यायचं नाही. त्यांनी एक हॉस्पिटल सांगितलंय सुरभी म्हणून, त्या सुरभी नावाच्या हॉस्पिटलमध्ये सगळ्या मुलांना पाठवण्याची जबाबदारी कंपनीनं घेतली आहे. अजून एक मुद्दा होता की अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, त्याला कार्डियाक ॲम्ब्युलन्स आपण म्हणतो, ती देखील ठेवण्याचा निर्णय त्यांनी तिथे घेतलेला आहे. दुसरी गोष्ट त्यांनी जी फसवणूक केली होती ती म्हणजे शंभर बेडेड हॉस्पिटल करतो म्हणून सांगितलं होतं आणि दहा बेडच ठेवलेले होते. त्याचा ताण आमच्या पी एस सीवर देखील येत होता. त्याच्यामुळे तिथं त्यांनी सुसज्ज हॉस्पिटल तयार करावं, डॉक्टर बदलावे, या सगळ्या सूचना आम्ही केलेल्या होत्या. त्यात त्यांनी डॉक्टर बदललेले आहेत आणि हॉस्पिटल अपग्रेड करायला ते घेणार आहेत. अजून त्यांना महत्त्वाची मी गोष्ट सांगितलेली होती की तुमच्यामुळं जे जे काय नुकसान होतंय त्याची नुकसान भरपाई देणं ही तुमची जबाबदारी आहे. आणि म्हणून एक महिन्यापूर्वी त्यांनी अनेक संस्थांना, मच्छीमारी संस्थांना देखील लाखो रुपयाची मदत केली. तुमच्या मार्फतच ते सगळं जनतेच्या समोर येईल. वायू गळती झाली होती हे निर्विवाद सत्य आहे, हे कोणीही नाकारू शकत नाही. पण ही वायुगळती प्लांटमधनं झाली होती की ज्या ठिकाणून गॅस ट्रान्सफर केला जातो तिथनं झाली होती. याच्यासाठी तज्ज्ञ प्रोफेसर देखील आलेले होते. ते दोन ते तीन दिवसामध्ये याचा अहवाल देतील. त्याच्यामुळं वायू गळती झाली नव्हती हे खोटं सांगून काही उपयोगाचं नाही. त्या वायू गळतीमुळेच हा त्रास झालेला होता, म्हणूनच त्यांनी कॉम्पेन्सेशन दिलेलं आहे, म्हणूनच ते कार्डियक ॲम्ब्युलन्स देत आहेत. परंतु ह्याची पुनरावृत्ती जर झाली तर गय केली जाणार नाही, अशा पद्धतीच्या देखील सूचना केलेल्या आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जे पूर्वीचे होते त्यांच्यावर पोलीस केस देखील दाखल झालेली आहे. नाही, हेच दोन मुद्दे आहेत. तुम्ही सांगता ते बरोबर आहे. मी काय सांगितलं, वायुगळती झाली की नाही, तर झाली. त्याला काय म्हणजे प्रश्नाचं असं नाही झाली म्हणून सांगण्यामध्ये काही अर्थ नाही, पण ती नक्की कशामुळे झाली याचा अहवाल दोन ते तीन दिवसामध्ये येईल आणि त्याच्यावर त्यांना प्रिकॉशन घ्यायला लागतील. अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की त्यांना मेडिक्लेम जो सांगितलेला आहे तो आठ ते दहा दिवसामध्ये काढावा लागेल. अशा सगळ्या मागण्या ज्या तिथल्या केलेल्या होत्या त्या त्यांनी मान्य केलेल्या आहेत. आणि हा निर्णय जो आहे तो फक्त दोन शिपसाठीच घेतलेला आहे. आता ज्या दोन शिप आलेल्या होत्या आणि त्याच्यातनं एल पी जीचं शॉर्टेज होऊ शकतं हे ज्यावेळी प्रशासनानं आम्हाला सांगितलं किंवा शासनाच्या वतीनं सांगण्यात आलं, अधिकाऱ्यांनी सांगितलं, त्यावेळी या दोन शिपच्या संदर्भातलाच निर्णय झालाय. बाकी सगळ्या गोष्टी पूर्ण झाल्यानंतर त्याची कारवाई कर-, करण्यात येणार.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.